असतो, परंतु त्या अपघातामध्ये विमानाचा जो स्पीड असतो तो स्पीड कुठेतरी कमी झाला पाहिजे होता किंवा धावपट्टी ढगाळ वातावरणामुळे अचानक, कारण बऱ्याचशा लोकांना बारामतीची धावपट्टी कदाचित माहिती नसेल, पण ती टेबल टॉप धावपट्टी असल्यामुळे त्या टेबल टॉप धावपट्टीवरती जाताना विमानाला वैमानिकाला ती धावपट्टी शोधावी लागते आणि अचानक ढग समोर आल्यानंतर ती धावपट्टी इकडच्या ऐवजी तिकडे आहे असं ते झुकताना आपल्याला विमान दिसतंय, असा एक सुरुवातीचा कयास काढण्याचा प्रयत्न बऱ्याचशा तीन दिवसाच्या चार दिवसाच्या चर्चेमधनं प्रामुख्याने बघायला मिळतो. त्यानंतर ही टीका होती की एवढी घाई करून सुनेत्रा वहिनींना आपण राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर नेलं का? पण ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी या ठिकाणी केला, मला मुंडे साहेबांच्याही प्रेतयात्रेची आठवण झाली, मला विलासराव देशमुख साहेबांची प्रेतयात्रेची आठवण झाली. अनेक नेते होते की त्यांच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतातला जनसमुदाय या नेत्यांच्या अंतविधीसाठी आपण सगळ्या उभ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. तसाच बारामतीमध्ये अंतिम संस्काराच्या वेळी लाखोच्या संख्येने पूर्ण देशभरातून लोक आले, महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी लोक आले आणि त्यांच्या भावना ज्यावेळेला सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून नेत्यांपर्यंत पोहोचल्या आणि त्याला योग्य तो प्रतिसाद देऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की काही कायदेशीर प्रक्रिया आपल्याला पूर्ण करून घ्याव्या लागतात, म्हणून गटाची स्थापना जी झालेली असते त्या गटाचा नेता निर्माण करायचा असतो आणि या लाखो कार्यकर्त्यांना जे हतबल झालेलं आहे त्या हतबल झालेल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर न सोडता जी दादांनी आयुष्यभर जबाबदारी स्वीकारली ती पवार कुटुंबातल्याच कोणीतरी एकाने ती स्वीकारली पाहिजे असा आग्रह राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह सगळ्या प्रमुख लोकांनी सुनेत्रा वहिनींना केला. त्या अजिबात तयार नव्हत्या, पण काही कायदेशीर गोष्टी ज्या करून घ्याव्या लागतात त्या दृष्टिकोनातून त्यांना राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावरती राज्याच्या मुख्यमंत्री पदा मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी परत एक संधी दिली आणि ती खऱ्या अर्थाने अजितदादांना त्यांच्या केलेल्या कर्तृत्वाला बळ मिळण्यासाठी, त्यांनी आतापर्यंत सांभाळलेल्या कार्यकर्त्यांना बळ मिळण्यासाठी, महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललं.
जरी ती गोष्ट असली तरी सुद्धा ती काही आनंदाची गोष्ट आमच्यासारख्या तुमच्यासारख्यांच्या दृष्टिकोनातून नव्हती. आज या ठिकाणी जयकुमार भाऊ.